गेल्या 2.5 वर्षामध्ये राज्याच्या राजकारणामध्ये अनेक राजकीय नेत्यांनी भूकंप घडवले आणि राज्यातल्या सर्वसामान्य जनतेला त्याचे हादरे बसले. पण आता मात्र निवडणुका जवळ येत आहेत आणि या राजकीय नेत्यांनाच हादरे बसायला लागलेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे जागा वाटपाची आणि या जागा वाटपावरून अगदी मोठ्यातल्या मोठ्या नेत्यांना सुद्धा माघार घ्यावी लागतीये किंवा जागा वाटपावरूनच त्यांना सुद्धा अनपेक्षित धक्के मिळत आहेत. खरं तर राज्याच्या राजकारणामध्ये विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रापासून उत्तर महाराष्ट्रापर्यंत सगळ्याच ठिकाणांची चर्चा होतीये आणि असाच एक महत्त्वाचा भाग आहे तो म्हणजे कोकणचा. कोकणाविषयी आज आपण चर्चा करणार आहोत. भौगोलिकदृष्ट्या कोकणचा परिसर थेट मुंबईत येतो, पण राजकीयदृष्ट्या कोकण म्हणजे रायगड आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघ. रायगड मतदारसंघ महायुतीमध्ये राष्ट्रवादीच्या वाट्याला गेला, कारण तिथे त्यांचे विद्यमान खासदार होते, ते होते सुनील तटकरे. याचाच अर्थ एकनाथ शिंदेना शिवसेना मिळाली, पण रायगड मात्र सोडावा लागला. त्यानंतर रत्नागिरी सिंधुदुर्गवर भाजपनं दावा केला. खरं पाहता भाजपची ताकद कोकणामध्ये कायमच क्षीण राहिली आहे, कारण कोकण आणि शिवसेना हे एक अतूट असं नातं आहे. 2014 आणि 2019च्या मोदी लाटेत सुद्धा कोकणानं भाजपला साथ दिली नव्हती. तरीही आता भाजपचा कोकणातल्या जागेवरचा दावा का, कशासाठी असा प्रश्न अर्थातच निर्माण होतो. शिंदेंनी हा सुद्धा मतदारसंघ सोडला तर शिंदेंच्या सेनेचा धनुष्यबाण या निवडणुकीतून कोकणातून अदृश्य झालेला पाहायला मिळेल आणि त्यामुळेच कोकणात हाती काय लागलं याचा विचार शिंदेंचे शिलेदार एकांतात नक्कीच करत असतील. कोकणी माणूस आणि शिवसेनेचं नातं अवघ्या राज्याला माहिती आहे, पण आता तीच शिवसेना दुभंगली आहे. धनुष्यबाणापासून ठाकरे ब्रँड दुरावलाय, तरीही ठाकरेंनी हाती मशाल घेत कोकणातल्या जागा ताब्यात घेत इथून विनायक राऊत आणि अनंत गीतेंना शिलेदारी दिली आहे. त्यामुळे येत्या निवडणुकीमध्ये गीते आणि राऊतांच्या पारड्यात मतांचा जोगवा टाकला तर कोकण शिवसेनेसोबत नाही तर ठाकरेंसोबत आहे असा मेसेज जाणार आहे. आणि त्यामुळेच कोकणामध्ये ठाकरेंना जीवदान मिळतं की पक्ष आणि चिन्ह गमावलेले ठाकरे कोकणही गमावतात ते 4 जूनलाच स्पष्ट होईल.